Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रिय बाळा, मी तुझी हाक ऐकली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमचे दुःख संपेल. कृपया करून 5 मिनिटे हा संदेश पूर्ण ऐकावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. माझ्या मुला, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, म्हणून न विसरता आज माझा संदेश दुर्लक्ष करू नका, कारण मला जे सांगायचे आहे ते ऐकणे आणि सांगणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपला व्हिडिओ लाईक करा. माझ्या मुला, काही गोष्टी अशा आहेत ज्या मी तुला अनेकदा सांगतो. वेळेचा बदल निश्चित आहे. प्रत्येक वेळ मजबूत असेल असे नाही आणि प्रत्येक वेळ कठीण असेल असेही नाही. ज्याप्रमाणे दिवस आणि रात्र बदलणे आवश्यक आहे, त्याचप्रमाणे हा बदलही जीवनात आवश्यक आहे, जेणेकरून वेळोवेळी ते अधिक मजबूत होईल. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही स्वतः तुमची सर्व कामे कशी खराब करता आणि तुमची तयारी केलेली कामे कशी खराब होतात. हे प्रिय आत्मा, तुझ्या कृती तुझ्या जीवनासाठी किती आवश्यक आहेत हे तुला आता समजले पाहिजे. माझे नाव समर्थ आहे आणि कार्य पूर्ण करण्यासाठी सर्व प्रकारची सुख आणि शांती माझ्या नावात आहे. सर्व स्वामी भक्तांनी स्वामी समर्थ टाईप करा आणि संदेश शेअर करा, भाग्यवंत ठराल. माझ्या मुला, तू तुझं काम सुरू करतोस, पण ते पुढे कसं करायचं हे तुला कळत नाही आणि तुझ्या या निष्काळजीपणामुळे तुझ्या कामात अडथळा येतो. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्या अस्तित्वामुळे तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले आहे, तर आज तुम्हाला प्रत्येक शुभकार्यात माझा समावेश करून बघा आणि प्रामाणिकपण, खूप मेहनतीने आणि मनाने तुमचे कार्य करा. हा संदेश ऐकणाऱ्या सर्व भक्तांच्या कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल हे माझे वचन आहे. आणि जो कोणी माझे शेवटपर्यंत ऐकून माझे स्मरण करेल त्याच्या वाईट कृतीची आजपासून सुधारणा होऊ लागेल. माझ्या मुला, तुला पहिली गोष्ट करावी लागेल ती म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्यावर विश्वास ठेवूनच तू तुझ्या आयुष्यात यश मिळवू शकतोस, कारण यश मिळवण्याचा मंत्र म्हणजे आत्मविश्वास. विश्वासापेक्षा मोठी शक्ती या जगात दुसरी नाही. तुमच्या आयुष्यात चांगले घडत आहे यावर तुमचा विश्वास असेल तर सर्वात वाईट शक्ती देखील तुमचे नुकसान करू शकत नाही. तुमच्या जीवनात त्या मार्गावर यश मिळवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत हळूहळू पुढे जा. काही दिवसात यश तुमच्या पायाशी येईल. तुम्ही फक्त तुमच्या मनात विचार करा की तुम्ही निवडलेला मार्ग योग्य आहे आणि जर तुम्ही असा मार्ग अवलंबलात तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. स्वतःसह माझ्यावर विश्वास ठेवा. कधीकधी तुम्ही निवडलेल्या मार्गात तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते आणि हे सर्व पाहिल्यानंतर तुम्ही त्या मार्गावरून भरकटता. तू प्रयत्न करणे थांबवा. आता मला यश मिळणार नाही, पण माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा की खडतर मार्गावर जाण्यासाठी पूर्ण विश्वास आणि संयम असायला हवा. कधीकधी तुम्हाला काही समस्यांना तोंड द्यावे लागते. यावेळी मला तुमच्या अवतीभोवती असलेली सर्व दुःखे दिसत आहेत आणि मला माहीत आहे की ही दुःखे तुमच्या आयुष्यातील काही क्षणासाठीच आहेत. तेव्हा माझ्या मुलांनो, हार मानू नका, पुढे चालत राहा. पण माझ्या मुलांनो, दुःख पाहून अस्वस्थ होऊ नका. जेव्हा तुला काही समजत नाही तेव्हा डोळे मिटून आई-वडिलांसह माझे ध्यान कर. तुमचे मार्ग आपोआप दिसू लागतील. जर तुम्ही खूप दुःखी राहिलात तर तुम्ही आतून पूर्णपणे थकून जाल आणि तुम्हाला अशक्तपणा जाणवेल, ज्यामुळे तुम्ही उद्याही काम करू शकणार नाही. पण माझ्या मुलांनो, माझ्यावर विश्वास ठेवा आणि ही चिंता बाजूला ठेवा. पुढे जा, तुमचे काम करत राहा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच यश मिळेल. माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा की जो भक्त मला दुःखात आणि सुखात स्मरण करतो, मी आयुष्यभर त्याची काळजी घेतो. माझ्या मुला, तुझ्या कामाच्या परिणामांची काळजी करू नकोस, कारण काम करणे तुमच्या हातात आहे, पण त्याचे फळ देणे माझ्या हातात आहे. त्यामुळे नेहमी चांगले काम करत राहा.
तुम्हाला चांगले फळ मिळेल. कारण जेव्हा तुम्ही चांगले कर्म कराल तेव्हा ते सर्व सत्कर्म तुमच्या तिजोरीत जमा होतात आणि या सर्वांचे फळ तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच मिळेल. म्हणून शंका घेणे सोडून द्या आणि निरुपयोगी गोष्टींची चिंता करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. तुमच्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत. आता त्यांचा आनंद घेण्यासाठी सज्ज व्हा. माझ्या मुला, नेहमी तुझ्या कर्माकडे लक्ष दे, कारण जर तुझे कर्म चांगले असतील तर तुला नक्कीच चांगले फळ मिळेल. जगात तुम्हाला असे अनेक लोक सापडतील, तुम्ही चांगले काम कराल तेव्हा ते तुम्हाला नक्कीच अडवतील, कारण अशा लोकांना तुम्ही आयुष्यात पुढे जावे असे वाटत नाही हे जाणून ते तुमचे मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात आणि अशी माणसे तुम्हाला जगात प्रत्येक वळणावर सापडतील. पण अशा लोकांकडे तू लक्ष देऊ नकोस. तुला तुझे काम पूर्ण झोकून द्यावे लागेल हे माझ्या बाळा लक्षात ठेव. जीवनात तेच लोक यशस्वी होतात ज्यांचा स्वतःवर विश्वास असतो आणि यश देखील त्यांच्यासमोर नतमस्तक होते, जे ते मिळवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात. यश हे पाहत नाही की माणूस श्रीमंत आहे की गरीब किंवा तो कोणत्या जातीचा आहे, ते पाहते की माणूस किती मेहनत करतो आणि ज्या कामातून त्याला यश मिळवायचे आहे ते पूर्ण निष्ठेने करतो. इतके समर्थ बनवले आहे की तुम्हाला तुमच्या बरोबर अयोग्याबरोबरच चांगले वाईट तसेच फायदे तोटे याचेही ज्ञान आहे. पण तरीही तुमच्या अज्ञानामुळे तुम्ही अशा गोष्टी करता ज्याने तुम्हाला नेहमीच त्रास होतो. मी तुम्हाला हा संदेश फक्त या उद्देशाने देऊ इच्छितो की ते ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनात ते यश मिळवा जे तुम्हाला मिळवायचे आहे. घाबरू नकोस, पुढे जात जा. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे हे विसरू नकोस. व्हिडिओ आवडल्यास स्वामी is great type करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.